नमस्कार, मी गायत्री, Nathicha Saaj या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की हँडमेड ज्या ज्वेलरी आपण बनवतो त्याची पॅकेजिंग प्रॉपर कशी करायची. तर त्यासाठी लागणारे आपण मटेरियल आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बबल रॅप लागतं आपल्याला. तुम्हाला हे मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. त्याचप्रमाणे हे आपल्याला बॉक्स लागतात असे प्लास्टिकचे, व्हाईट कलरचे असे जे ज्वेलरी पॅकेट्स असतात हे पण आपल्याला लागणार आहेत. तसेच सेलोटेप लागणार आहे. हे असे Curiour पॅकेट्स येतात, Curiour बॅग पण म्हणू शकता तुम्ही, हे पण आपल्याला लागणार आहे. तुम्हाला हे मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. त्याचप्रमाणे कात्री लागणार आहे. ही आपली हँडमेड ज्वेलरी आहे, ही आपल्याला पॅक करायची आहे. हा बॉक्स लागेल आपल्याला. हे व्हाईट कलरच्या पॅकेटमध्ये आपण आता पॅक करूयात. ही नथ मी पॅक करते. हे व्हाईट कलरचे पॅकेट प्रत्येक साईजमध्ये भेटतात. तुम्हाला जी साईज हवी ते तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता. तसेच आता ही दुसरी नथ पण आपण पॅक करून घेऊयात. तसंच मी हे इयर कप पण आता पॅक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व या बॉक्समध्ये आपल्याला पॅक करायचं आहे. सगळ्यात आधी या बॉक्समध्ये आपल्याला पॅक करायचं आहे. सो याच्यावर आपण आता हा बबल रॅप टाकून घेऊयात. हे जे इयर कप आहेत याला सुद्धा धक्का नाही लागावा म्हणून आपण हे सुद्धा बबल रॅपमध्ये पॅक करणार आहोत. सेलोटेप आपण काढून घेऊयात. त्यानंतर हे प्रॉपर असं बबल रॅपमध्ये तुम्ही व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आपल्याला. आता दोन्ही साईडने व्यवस्थित सेलोटेप लावून घेणार आहे आपण.
हे असं व्यवस्थित आपण बबल रॅपमध्ये पॅक केलं आहे की जेणेकरून जरी धक्का वगैरे लागला तरी आतल्या मटेरियलला काही होणार नाही. त्याचप्रकारे मी असे ह्या दोन नथसुद्धा व्यवस्थित बबल रॅपमध्ये पॅक करून घेतलेले आहेत. हे बबल रॅपसुद्धा व्यवस्थित यावर असं ठेवून
वरती नाही
चारही साईडने व्यवस्थित करून व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजे तुम्ही असं प्रॉपर असं पॅकेजिंग असं तुम्हीसुद्धा करू शकता.
लॉक झालं का चेक.
या डब्यालासुद्धा आपल्याला आता बबल रॅपनी पॅक करायचं आहे, ते करून घेऊयात आता आपण. आता या बॉक्सला आपल्याला बाहेरूनसुद्धा पॅक करून घ्यायचं आहे की जेणेकरून बॉक्सलासुद्धा धक्का लागला नाही पाहिजे आणि बॉक्स तुटला नाही पाहिजे. त्या मापाचं बबल रॅप काढून घ्यायचं आणि आपल्याला असं पॅक करायचं आहे सेलोटेपने. जशी ही साईड झाली तशी या साईडने सुद्धा प्रॉपर लॉक करायचं आहे आपल्याला हे. आपल्याला हे चारही कॉर्नरसुद्धा व्यवस्थित लॉक करायचं आहे, जेणेकरून असं पडलं वगैरे तरी साईडला कुठे क्रॅक नाही गेला पाहिजे. हे असं पूर्ण बॉक्सला आपण बबल रॅपनी पॅक करून घेतलेलं आहे, जेणेकरून बॉक्सलासुद्धा तुटला वगैरे नाही पाहिजे. सो असं तुम्हीसुद्धा व्यवस्थित लॉक करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे पॅकेट लागणार आहे, Curiour पॅकेट म्हणू आपण याला. या पॅकेटमध्ये तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा. मी ॲड्रेस तुम्हाला शो करू नाही शकत आहे, बट तुम्ही इथे तुमचा जो ॲड्रेस आहे, जो ज्यांना पाठवायचा आहे, तुम्ही तिथे ॲड्रेस पाठवू शकता, टाकू शकता इथे. त्यानंतर जो आपण बॉक्स पॅक केलेला आहे तो याच्यामधून असा टाकून घेऊयात. इथे एक याच्यावर अशी व्हाईट कलरची स्ट्रीप असते, ही फक्त आपल्याला अशी काढून घ्यायची आहे आणि हे आपल्याला यावर असं पॅक करून घ्यायचं. तुम्हीसुद्धा असं छान पॅकेजिंग करू शकता. मटेरियल सर्व तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. कसं वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून असे छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.